अहमदनगर शहरासह उपनगरामध्ये रहदारी झपाट्यानं वाढतीये. सर्वसामान्य नागरिक हे सर्व टॅक्स महानगरपालिकेकडे भरून देखील कोणतीही सोयीसुविधा मिळत नाही. त्याबरोबरच सर्वसामान्य नागरिक आपल्या जिल्ह्याच्या, शहराच्या, प्रभागाच्या विकासासाठी खासदार, आमदार, नगरसेवक हे मत मागण्यासाठी येत असतात. मात्र जनसामान्य नागरिकांकडे परत फिरून देखील पाहत नाहीत. केडगावसह उपनगर देखील झपाट्यानं वाढत चाललं असून या ठिकाणच्या नागरिकांना अनेक गोष्टींचा सामना करावा लागतोय. भूषणनगर भागामधील लिंक रोड ते आनंद किराणा दुकान समोरचं भले मोठं पावसानं पाणी साचल्यानं तळसदृश्य निर्माण झालंय. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून त्याबरोबरच रभाजीनगर चौक, वैष्णवीनगर चौक रोडवर खड्डे झाले असून या ठिकाणी पावसाचे पाणी साचले आहे. या ठिकाणी महानगरपालिकेची शाळा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाण्यापूर्वीच पावसाच्या घाण पाण्याचा सामना करावा लागतोय. केडगाव अंबिकानगर या ठिकाणी देखील छत्रपती शिवाजी मंगल कार्यालय ते आठरे बिल्डिंग या ठिकाणी अंबिकानगर जुने भाजी मार्केट रोड त्या ठिकाणी पाणी साचल्यानं अनेकांना पावसाच्या साचलेल्या पाण्यात सामना करून पुढे जावं लागतंय. मात्र या भागात अंबिका विद्यालय आणि कॉलेज, भाग्योदय विद्यालय, कन्या विद्यालय या चार शाळांमध्ये विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. मात्र त्यांना शाळेमध्ये जाण्यापूर्वीच खड्ड्यांचा आणि पावसाचा साचलेल्या तलावाचा सामना करून जावं लागत असल्याचं स्थानिक ग्रामस्थ प्रमोद शेजूळ, रविकिरण देशपांडे यांनी सांगितलंय.
माझं नाव तुषार बोरकर. मी राहायला शाहूनगर, माधवनगर एक उपनगर आहे, तिथं राहिलं आहे. 2-3 दिवसापासून जे आपल्या इथं धो धो पाऊस चालू आहे, त्या पावसाने एकदम नागरिक त्रस्त झालेले आहेत. त्रस्त म्हणजे आमच्या इथं एक विठ्ठल मंदिर आहे, तिथं वयोवृद्ध लोक हरिपाठाला संध्याकाळी येतात. अक्षरशः एक 3-4 महिन्यापूर्वी जे आपला मागं पाऊस सुरू झाला, त्या पावसात एक आजी आमच्या ओंकारनगरच्या पाय घसरून पडले, त्यांचं खोब्याचं ऑपरेशन झालं. आता नगरसेवकांचं तर हे संपलेलं आहे कार्यकाल. आता सध्या आपलं प्रशासन बसलेलं आहे. आता दाद कोणाला मागायचे आम्ही? इतके दिवस काहीच नाही, कशातच काही नाही. हे सगळ्या गोष्टी या असतील, ड्रेनेजच्या लाईनचा विषय असेल, परत आता हे डेंग्यूची साथ आली मध्ये भरपूर, म्हणजे कोणत्याच हे सगळे काम विस्कळीत झालेले आहेत. तर आम्ही एक सर्वसामान्यांनी दाद कोणाला मागायची ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता नगर शहरात पण भरपूर आता रोडचे काम सुरू झालेले आहेत. आता पावसाळ्यात कसे कामं होतील हे आम्हाला सर्वसामान्य जनतेला चिंता लागलेली आहे. इतके दिवस कामं नाही, कोणत्या गोष्टी नाही, काही नाही. असे भरपूर अडचणी सगळ्या नागरिकांना समस्या चालू आहेत.
आता आता 6 महिने झाला कार्यकाळ.
आधीचे प्रतिनिधी समजा आता आमचा जो मेन रोड होता, जो 5 गोडाऊन आमचे शासकीय गोडाऊन आहे आमच्या शाहूनगर रोडला, तर ते रोड 12 टायर 10 टायर कंटिन्यू त्यांच्या गाड्यामुळे आमची इथं रोडच टिकत नव्हता कसं. आता एक मागच्या 6 महिन्या कालावधीत आमचे 3 नगरसेवक आहेत, यांनी एक चांगला भरपूर असा धष्टपुष्ट रोड केलेला आहे, त्यात वाद नाही काही. पण हे जे बाकीचे अंतर्गत रोड आहेत ते आता हे प्रशासन बसलेलं आहे, ते अंतर्गत रोडचं काय करणार आहे ते आम्हाला सर्वसामान्यांची आमची एक इच्छा आहे की बुवा लवकरात लवकर हे मार्गी लावून द्यावा. आम्ही म्हणतो नाही आमच्या गल्लीत निदान सिमेंट रोड डांबरी रोड तरी चालेल, पण आम्हाला निदान दगड आणि मुरमाचा रोड जरी दिला समजा चिकुल न लागणं बुवा, गाडी स्लिप न होणं. अहो आमचा एक गावाकडचा पाहुणा जरी आमच्या घरी आणत म्हणजे आम्हाला लाज वाटते, सध्या अशी परिस्थिती झालेली आहे आमची.
नमस्कार, मी विशाल सुभाष सगट, राहणार वैष्णगर केडगाव. आज काल परवा खूप खूप जोराचा पाऊस झाल्यामुळे केडगाव भागात अनेक ठिकाणी पाणी साचलं असून महापालिकेने याच्याकडे लक्ष द्यावं. आता सध्या शाळेचा सीझन चालू असून लहान लहान मुलांना येण्या जाण्याचा त्रास होत आहे. या ठिकाणी खूप ठिकाणी असे डबके झालेत की त्यामुळे नागरिकांना या डबक्यामुळे सामोरं जावं लागत आहे. याच्यावर महापालिकेने लक्ष घातलं पाहिजे. ज्या ठिकाणी पाणी साचलं त्या ठिकाणी त्यांना मुरुम टाकलं पाहिजे किंवा त्या ठिकाणी रस्त्यांची सुविधा, रस्ते चालू केले पाहिजेत. सध्या केडगावचे भरपूर रस्ते मंजूर झाले असून लवकरात लवकर महापालिकेने त्यावर लक्ष देऊन काम लवकरात लवकर चालू करावे. ही महापालिकेला व सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण यावर लक्ष घालावे.
मी रवी किरण देशपांडे, केडगाव येथील रहिवासी. मला साधारण एक 40-45 वर्ष आले नगर केडगावमध्ये राहत आहे. केडगाव परिसरातली इतकी बिकट परिस्थिती रोडबद्दल झालेली आहे. त्या गल्लोगल्ली इतके खड्डे, पाण्याचे पाणी इतके पावसाळ्यात इतके पाणी साठतंय, शाळेतल्या मुलांचे हाल होतात, वयस्कर लोकांचे जाण्या येण्याचे इतके हाल होऊ राहिलेत. ज्यावेळेस महापौर संदीप जाधव कोतकर होते त्यावेळेस जे सुविधा होत्या त्या आतापर्यंत तशा झालेल्या नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक ठिकाणी आता महापौर खासदार होऊन गेले, त्यांनी पण काही हे केलं नाही, आमदारांनी पण नाही काही. याकडे फक्त फ्लेक्झिबल बोर्ड लावून उपयोग नाही आहे, याकडे सुविधा नागरिकांना सुविधा दिल्या पाहिजे, व्यवस्थित हे केले पाहिजे. पहिलं पाण्याचे प्रॉब्लेम होता, आता नाही पाण्याचं, पाणी व्यवस्थित आहे, पण रोड वगैरे हे झाले पाहिजे बुवा. यांनी यांचे कर्तव्य पूर्ण हे केलं पाहिजे. रोड नागरिकांना काय फक्त रोड वगैरे व्यवस्थित पाहिजे बुवा. वयस्कर लोक शाळेतले पोरांचे फार हाल होतात, जाणं येणं कडेकडेन जायचं, एखादं पाय घसरून, एक तर गाड्या जातात ते सगळं अंगावर पाणी उडून ड्युटीला जाणारे लोक, शाळेतले पोरं यांचे फार हाल होतात.
याकडे व्यवस्थित लक्ष घालून याचं व्यवस्थित हे झाले पाहिजे, रोड वगैरे झाले पाहिजे. ह्या ह्या पाण्याच्या याच्यामुळे, ह्या पावसाच्या डबके साठल्यामुळे याच्यात डास, डेंग्यूचे डास याचे प्रादुर्भाव होऊन डासाचे हे डेंग्यूची केडगावमध्ये सध्या जास्त जोरात चालू आहे साथ. याकडे पण लक्ष घातलं पाहिजे. पाणी हे ठिकठिकाणी गल्लोगल्ली पाणी हे त्याचं ड्रेनेज लाईनमध्ये त्यांनी हे केलेलं पाहिजे, लाईन व्यवस्थित हे करून सोडलं पाहिजे, व्यवस्थित हे झालं पाहिजे बुवा. हीच अपेक्षा आहे नागरिकांची सगळ्या.